यवतमाळमध्ये छत्तीस टन रेशनचा तांदूळ जप्त करण्यात आलाय. काळा बाजारामध्ये जाणारा हा ट्रक पकडलेला आहे आणि त्यातून हा तांदूळ जप्त करण्यात आलाय. नागपूर बायपासवरील जाम चौफुली जवळची ही घटना आहे, तिथे हा ट्रक पकडण्यात आलाय. पोलिसांनी पुरवठा विभागाकडून अहवाल मागवलेला आहे. दिग्रसहून चंद्रपूरच्या दिशेनं जात असताना तांदळाचा हा ट्रक पोलिसांनी अडवलेला आहे आणि त्यातून हा तांदूळ जप्त करण्यात आलाय. यवतमाळमध्ये काळ्या बाजारामध्ये जाणारा रेशनचा छत्तीस टन तांदूळ जप्त करण्यात आलाय. दिग्रसहून चंद्रपूरच्या दिशेनं हा तांदूळ जात असताना पोलिसांनी हा ट्रक जप्त केलाय. रेशनचा हा तांदूळ आहे आणि याची काळा बाजारामध्ये विक्री होणार होती, मात्र पोलिसांना यांची माहिती मिळताच त्यांनी तात्काळ कारवाई करत तो जप्त केलाय.
दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस रोजच्या मध्यरात्री आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती की एक सोळा चक्का ट्रक, जिचा एम एच क्रमांक आहे एम एच एकोणतीस बी ई ट्रिपल झिरो फोर, ही गाडी दिग्रस येथून यवतमाळकडे अ, राशन दुकानातील चावल घेऊन जात आहे. अशा माहितीवरून आम्ही अ, नागपूर बायपासला ती गाडी ताब्यात घेऊन सध्या आपल्या पोलीस मुख्यालयात ठेवलेली आहे. अ, त्यासाठी आपण तहसीलदार तहसील ऑफिसला अ, पुरवठा निरीक्षक यांना पत्रव्यवहार करण्यात आला आहे. त्याचा अहवाल येणं बाकी आहे. अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई करण्याची तजवीज ठेवली आहे.